हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो त्यानंतर आई मुक्ताई आणि बहिणाबाई यांचं देखील या ठिकाणी स्मरण करतो त्यांना नमन करतो आणि आज आपल्यामध्ये उपस्थित असलेले अखिल विश्वातील सर्वाधिक लोकप्रिय नेते आणि भारताचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींच आमच्या सगळ्या मातृशक्तीच्या वतीनं या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो मंचावर उपस्थित असलेले माननीय राज्यपालजी आपले लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी विशेष रूपाने उपस्थित असलेले आपले केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चव्हाणजी मंचावर उपस्थित असलेले केंद्रातले आणि राज्यातले सगळे मंत्री खासदार आमदार पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो देखील आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आज संख्येचे सगळे रेकॉर्ड तोडलेले आहेत म्हणून मी तुमचं अभिनंदन करतो आत्ताच आपण सगळ्यांनी लखपती दिदींसोबतचं इंटरॅक्शन या ठिकाणी बघितलं कशा प्रकारे महिलांना संधी दिली तर त्या विश्व बदलू शकतात हे आपल्याला पाहायला मिळालं आणि देशाचे प्रधानमंत्री मोदीजी नेहमी सांगतात विकसित भारत करायचा असेल तर तो महिलांच्या माध्यमातूनच होऊ शकतो मुख्य मुख्यधारेत आल्या तरच विकसित भारत आपल्याला करता येईल आणि म्हणून आपल्याला पाहायला मिळतोय तो अद्वितीय अशा प्रकारचा विकास या ठिकाणी आहे आणि मोदीजींनी तर दोन हजार एकोणतीस पासन देशाचा कारभारही महिलांनाच देण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे आता नारी शक्तीला कोणी रोखू शकत नाही मोदीजींच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये देखील आपण नारी सन्मानाचे कार्यक्रम सुरू केले आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात लाडकी बहीण योजना असेल किंवा आमच्या मुलींना मोफत शिक्षणाची योजना असेल किंवा अर्ध्या पैशामध्ये एस टीचं तिकीट असेल गॅस सिलेंडरची योजना असेल या वेगवेगळ्या योजना या मोदीजींचं जे स्वप्न आहे की या भारताला विकसित भारत करायचा आणि त्याच्यामध्ये महिलांची भागीदारी असली पाहिजे ते पूर्ण करण्याकरता महाराष्ट्र देखील कुठेही मागे राहणार नाही हे मी या निमित्ताने सांगतो मला सांगताना आनंद वाटतो आज महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर लाख परिवार हे बचत गटाशी जोडलेले आहेत लवकरच ते दोन कोटी पर्यंत पोहोचण्याचं काम आपण करणार आहोत आणि मला हे सांगितलं पाहिजे आमच्या बचत गटाला आपण फिरत भांडवल हे दुप्पट तर केलंच पण मी महिलांचे याकरता आभार मानतो महिलांना दिलेला पैसा न पैसा त्या परत करतात एक पैसाही त्या कधी बुडवत नाही त्यामुळे महिलांकरता काम करण्याकरता सगळ्या बँकाही तयार आहे सगळ्या सोसायटीही तयार आहे आणि म्हणून मी तुमचं अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो आज खरं म्हणजे या जळगाव जिल्ह्यात आलो आहोत आज आपल्याकरता काल एक दुःखद प्रसंग देखील घडला नेपाळमध्ये आपल्या जिल्ह्यातल्या काही नागरिकांचा एका दुर्घटनेत मृत्यू झाला मी त्या सर्व नागरिकांना या ठिकाणी श्रद्धांजली देखील अर्पण करतो आणि त्यांच्या परिवाराला सांगू इच्छितो की आम्ही त्यांच्या दुःखामध्ये या ठिकाणी सहभागी आहोत मी जाता जाता एक अजून चांगली बातमी जळगाव जिल्ह्याकरता देतो आपल्या जळगाव जिल्ह्याचं चित्र यातन बदलणार आहे योजना योजनेमुळे आमच्या शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळणार आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या आजच कॅबिनेट मध्ये आम्ही त्याला टेंडर काढण्याची देतो आहोत जळगाव जिल्हा सुजलाम सुफलाम करण्याचं काम हे आपण या ठिकाणी करतो आहोत वाघूर प्रकल्पाला दोन हजार दोनशे कोटी पाडळसे प्रकल्पाला चार हजार आठशे नव्वद कोटी अशा प्रकारे शेतकऱ्यालाही सुजलाम सुफलाम करण्याचं काम आपण या माध्यमातन करतोय मी पुन्हा एकदा आलेल्या सगळ्या बहिणींचं मनापासून स्वागत करतो आपल्या सगळ्यांच्या वतीनं माननीय प्रधानमंत्री मोदयांचं स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र भारत माता की जय जलसंधारणाची कामं ही मोठ्या प्रमाणात आपण केली ज्यावेळी अंतिम टप्प्यामध्ये हे सगळे प्रपोजल होते मला आजही आठवतं राहुलदादांचा जीव खालीवर होत होता कोणीतरी सांगितलं की परवाच त्या ठिकाणी आचारसंहिता लागणार त्यांचा रात्री अडीच वाजता मला फोन आला मी म्हटलं काय झालं काय ऍक्सिडेंट बुक्संट झाला म्हटलं नाही से कळलंय आचारसंहिता लागणार आहे आपलं नार पारच जे आहे ते अंतिम टप्प्यामध्ये आहे आचारसंहिता लागली तर काय मी म्हटलं काळजी करू नका अजून एक महिना आचारसंहिता लागायला आहे त्याच्या आधी मी काही झालं तरी याचं टेंडर तुम्हाला काढून देईल तरी देखील शेवटच्या क्षणापर्यंत त्याचा पाठपुरावा राहुलदादा करत होते त्यामुळे आज हे टेंडर या ठिकाणी निघालं मला अतिशय आनंद वाटतो अशा प्रकारचा पाठपुरावा करणारा आपला आमदार आहे आज आपल्याला कल्पना आहे आप आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता अनेक निर्णय घेतले आमचा कांद्याचा शेतकरी अडचणीत होता थोडा फटका देखील आम्हाला मिळाला नाही असं नाही आहे नाराजीचा आणि आम्हाला समजलंय की याच्या पुढे लक्षात ठेवावं लागेल का ना थोडक्याने आमची बिचारी ताई राहून गेले ना असं काय करताय पण आज मला आनंद आहे की शेवटी सरकार कुठलं असतं सरकार लोकांचं मत समजून घेणार असतं आपल्या सरकारने मत समजून घेतलं कांद्यावरचे निर्बंध दूर केले आणि आता तुम्हाला सांगतो पैसा जमा करणं आम्ही सुरू केलं चार हजार कोटी रुपये आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यात दिले या वर्षी सोयाबीन खरेदी करत असताना पावसाळा उशिरापर्यंत पर्यंत गेल्यामुळे सोयाबीनचं मॉइश्चर अठरा टक्क्यापर्यंत गेलं बारा टक्क्याच्या वर खरेदी होत नाही चारशे केंद्र उघडले दोन लाख शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन केलं पण शेतकरी माल आणायचा तर मॉइश्चर अठरा टक्के सतरा टक्के मग आम्ही शेतकऱ्यांना सांगितलं मॉइश्चर मीटर पाठवतो आठ दहा दिवस थांबा उघाडीमध्ये मॉइश्चर कमी होत जाईल आमच्या लक्षात आलं की मॉइश्चर हे आता पंधरा टक्क्यापर्यंत आलेलं आहे आम्ही केंद्र सरकारला विनंती केली कारण आम्हाला याची माहिती होती आम्ही आचारसंहितेपूर्वी केंद्राला पत्र पाठवलं होतं की तुम्ही यावेळेस सोयाबीनच्या खरेदीमध्ये मॉइश्चर कंटेंट अठरा टक्के ठेवा कारण आमच्याकडे पाऊस खूप उशिरापर्यंत पडलेला आहे तर खरेदी होणार नाही मला अतिशय आनंद वाटतो आणि आम्ही सांगितलं जर काही फरक आला तर पैसे आम्ही देऊ मला अतिशय आनंद आहे कालच केंद्र सरकारचा आदेश आला आणि बारा टक्क्याच्या ऐवजी त्यांनी पंधरा टक्क्या मॉइश्चर अलाव केलं त्यामुळे आता सगळ्या सोयाबीनची खरेदी हे राज्य सरकार हमी भावानं त्या ठिकाणी करेल चारशे केंद्र काढले आहेत आणि मोदीजींनी घोषणा केली आहे सहा हजार रुपयाचा भाव देण्याची आणि आम्ही तर आता योजना आणलेली आहे काय योजना आणली आहे भावांतर योजना यानंतर जितके वेळा हमी भावापेक्षा बाजार भाव कमी होईल तितके वेळा यातला जो फरक असेल तो फरक राज्य सरकार थेट तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी देईल एकाही सोयाबीन उत्पादकाच नुकसान आता यापुढे आम्ही होऊ देणार नाही पण पर काल परवा लबाडाचं चा अवतण चालू झालं काही लोकांना मेसेज यायला लागले काँग्रेसचं सरकार आलो की सात हजार रुपये भाव देणार मी म्हटलं चांगली गोष्ट आहे काल फोन लावला कर्नाटकमध्ये अरे म्हटलं काँग्रेसचं सरकार आहे सोयाबीनचा भाव सांगा माझ्याकडे कागद आहे लिस्टच पाठवली त्यांनी सगळ्या वेगवेगळ्या बाजारात कुठे शंभर रुपये कमी शंभर रुपये जास्ती ॲव्हरेज भाव किती आहे माहितीये अडतीसशे रुपये कर्नाटकामध्ये अडतीसशे भाव देतात आणि चोंबडे इथे येऊन सांगतात सात हजार रुपये भाव देऊ म्हणून म्हटलं लबाडाचं आवतन जेवल्याशिवाय खरं नाही पण आम्ही तुम्हाला सांगतो जे करतो तेच बोलतो जे बोलतो तेच करतो सहा हजार रुपयाचा भाव देणार म्हणजे देणारच हे तुम्हाला या निमित्ताने मी सांगण्याकरता आलो आहे आज तुम्ही बघा आमच्या शेतकऱ्याला एक रुपयात आपण पीक विमा दिला आठ हजार कोटी रुपयाचा पीक विमा या वर्षी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेला वेगवेगळ्या प्रकारचे मदत आपण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिली आणि हे सगळं करत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट जर काही असेल तर आपण शेतकऱ्यांना बिलाची माफी दिली आपण सांगितलं तुम्हाला वीज बिल येईल पण तुमच्या वीज बिलात तुम्हाला जे पैसे भरायचे आहेत ते राज्य सरकार भरून टाकेल तुम्हाला शून्य शून्य शून्यच वीज बिल येईल पुढचे पाच वर्ष तुम्हाला विजेच बिल येणार नाही राहुल आयर म्हणाले जन्मभर येणार नाही अरे पाच वर्षानंतरची गॅरंटी मी कशी देऊ यांनी पुन्हा पाच वर्षाने निवडून दिलं तर पुन्हा पण पाच वर्षाची आज गॅरंटी आहे पुढचे पाच वर्ष तुम्हाला विजेच बिल शेती पंपाच येणार नाही आणि माझा शेतकरी सारखा सातत्याने आम्हाला सांगतो दिवसा बारा तास वीज द्या तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज द्या लोडशेडिंग रहित आम्हाला वीज द्या आज आपण कधी दिवसा देतो कधी रात्री मध्येच आठ तास देतो अशा अनेक अडचणी आहेत आणि म्हणून या देशातली पहिली पहिली शेती वीज वितरण कंपनी सेपरेट ही मी ऊर्जा मंत्री म्हणून महाराष्ट्रात तयार केली आणि या कंपनीच्या अंतर्गत चौदा हजार मेगावॅट चे विजेचे सौरचे प्रकल्प सुरू केले दोन हजार मेगावॅट चे पूर्ण झाले अठरा महिन्यामध्ये चौदा हजार मेगावॅट चे प्रकल्प पूर्ण केल्यानंतर तीनशे पासष्ट दिवस आमच्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तास अखंडित वीज मिळेल आणि कोणाला रात्री पाहिजे असेल तर ता चोवीस तासाची वीज देखील या ठिकाणी मिळेल ही व्यवस्था या महाराष्ट्रामध्ये आपण केली आज आपल्याला आठ रुपयाला जी वीज पडते आणि पंधरा हजार कोटी रुपयाची सबसिडी द्यावी लागते या सौर ऊर्जेमुळे केवळ रुपयाची ती वीज आपल्याला पडते त्यामुळे पाच रुपये आपले युनिटच्या मागे वाचतायत तेच पैसे आम्ही आता तुमचं वीज बिल माफ करण्याकरता त्या ठिकाणी वापरणार आहोत म्हणजे अशा प्रकारचं अर्थकारण उभं केलंय की शेतकऱ्यांना मोफत वीज तर देऊ पण आमच्या खिच्यात म्हणजे सरकारच्या तिजोरीतही दोन तीन वर्षानंतर पैसे मागावे लागणार नाही ऑटो पायलट मोलवर तुम्हाला त्या ठिकाणी शून्य वीज बिल येईल अशा प्रकारची व्यवस्था आपण तयार केली आणि आता तर आपण अजून एक निर्णय घेतलेला आहे पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आमचे राहुल दादा या ठिकाणी हॅट्रिक करून परत आले की आम्ही ठरवलंय शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देणार आहोत शेतकऱ्यांच्या कर्जाचा उतारा राहणार नाही अशा प्रकारचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतला आहे हे सरकार सामान्यांकरता काम करणार सरकार आहे बंधू गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी आमचा मराठा समाज धनगर समाज प्रत्येक समाजाकरता वेगवेगळ्या योजना तयार करून त्या समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोचण्याचं काम आपल्या सरकारनी केलं आणि आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आपल्याला एक संकल्प दिला आणि तो काय संकल्प होता की आपल्याला जर विकसित भारत करायचा असेल तर या भारताची पन्नास टक्के लोकसंख्या म्हणजे आपल्या माता भगिनी या जोपर्यंत सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा केंद्रबिंदू होत नाही तोपर्यंत या देशाला विकसित करता येणार नाही आणि म्हणून प्रधानमंत्र्यांनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासन लखपती दिदी पर्यंतचे कार्यक्रम आखले मागच्या काळामध्ये नाशिकमध्येच लखपती दिदीचा कार्य जळगावला झाला होता लखपती दिदीचा कार्यक्रम लखपती दिदी म्हणजे मोदीजींच्या योजनेतनं व्यवसाय सुरू करून ज्या महिला वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमावतात त्या लखपती दिदी आहेत महाराष्ट्रात